छत्रपती शिवाजी महाराज हे भारताचे नॅशनल हिरो आहेत याची जाणीव जर आधुनिक काळात जर कुणाला पहिल्यांदा झाली असेल तर ती लोकमान्य टिळकांना. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव चालू करून हे राष्ट्र उभारणीचं काम सुरू केलं हे तर आपण जाणतोच. रायगड शिवाजी स्मारक मंडळाच्या वतीने होणाऱ्या शिवजन्माच्या उत्सवात टिळक एवढे गळून जायचे की त्यांना कुठल्याही गोष्टींचं भान नसायचं. 1906 साली टिळक मुंबईहून बोटीने बाणकोटला आले. बाणकोटवरून ते पुढं महाडला आले. त्यावेळी महाडला असताना त्यांना त्यांचे स्नेही असणाऱ्या बाबा विध्वंस यांची तार मिळाली. त्या तारेत असं लिहिलं होतं की आपले चिरंजीव अत्यंत अत्यवस्थ आहेत, त्यामुळं तुम्ही त्वरेने पुण्याला परतावे. टिळक स्वतः पुण्याला तर गेले नाहीतच, उलट त्यांनी या तारेचं उत्तर देताना असं म्हटलं की उत्सव संपल्यानंतर त्वरेने परतू, तोपर्यंत पुण्याची खबर पाठवू नये. म्हणजे आपलं तन मन धन सगळं विसरून, आपलं कुटुंब देखील विसरून टिळक अशा प्रकारच्या सार्वजनिक कामात गढून जायचे. इतकी तल्लीनता एखाद्या नेत्याच्या अंगी असणं हे अत्यंत विरळच आहे.